खूप सारे लोक. येस आप्पा, आवाज येतोय माझा? अनम्यूट करा आप्पा.
हा, केला सर.
यस आप्पा, आणि welcome back again, कारण की ही सेकंड इनिंग आहे आमच्या आप्पांची. खूप जवळ ते स्पर्श करून आलेले आहेत, खूप जवळून स्पर्श करून आलेत. म्हणजे ज्या गोष्टी त्यांनी जर का सांगितल्या तर आपल्याला कळतील की ऍक्च्युअल काय असतं नेमकं, ती सिच्युएशन काय असते. आणि आज आपल्यामध्ये पुन्हा आलेत आणि पुन्हा वर्कआउटला स्टार्टअप केला त्यांनी, पुन्हा नंतर केलेली आहे. तर निश्चितपणे त्यांचा आपण अनुभव ऐकणार आहोत आणि निश्चितपणे ते आपल्याला सांगणार आहेत की काय सिच्युएशन क्रिएट झाली होती, कशा पद्धतीने. आणि बाबांनो, वेळीच जागी व्हा, कारण की दिल तो बच्चा है, वो कभी भी रुक सकता है, कुछ भी हो सकता है. तर जाऊया आपण आप्पांकडे. येस, गुड मॉर्निंग आप्पा.
Good morning sir.
Yes, very good morning. आणि आम्हाला खूप आज आनंद होत आहे की एनर्जेटिक पर्सनॅलिटी, कायमस्वरूपी आप्पा एक्झरसाइज करत असतात, लोकांना मोटिवेट, ते ऍक्च्युअली इतके लोकांना मोटिवेट करतात पहा, म्हणजे त्यांच्यामध्ये खूप सारा असा हेल्थ चेंजेस झालेले आहेत. मग एखाद्या व्यक्तीला कसं असतं पहा, म्हणजे गुड सॉल्सच्या चांगल्या चांगल्या हृदयाच्या व्यक्तीमध्येच होतं बरं का हे सगळं. म्हणजे ज्या व्यक्तीचं मन साफ असतं ना, ती व्यक्ती कशी करते, अरे मला एवढं मिळाले ना भारी, मग मी प्रत्येकाला सांगत सुटणार. मग तसेच आप्पांनी ना खूप साऱ्या लोकांना मदत केली आणि आज तीच ब्लेसिंग त्यांच्या कामाला आहे. येस, तर आप्पा पहिल्यांदा तुमचा जो अगोदर आपल्या फॅमिलीमध्ये आल्याच्या नंतरचा जो एक्सपिरियन्स होता तर तो कृपया तो सांगा, म्हणजे काय चेंजेस झाले तुमच्यामध्ये. Then आम्ही ऐकू इच्छितो जो तुमचा लास्ट वीकमध्ये जो तुमच्याबरोबर जो इन्सिडेंट घडला तर त्याविषयी देखील. पहिल्यांदा तुमचा या फॅमिलीमध्ये आल्याच्या नंतर काय चेंजेस झाला, कशा पद्धतीने तुम्ही आला होतात, काय वेट घेऊन आला होतात, काय चेंजेस झाला, पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या.
सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा पहिल्या. आणि दुसरा दुसरा जन्म आहे माझा आज, कारण जगणं हे फार कठीण होतं सर.
Yes yes.
काय जगलोय ते फक्त रॉयल फिटनेस एवढंच मी लोकांना सर्वांना सांगू इच्छितो की जर तुमची बॉडी फिट नसेल तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही काहीच कमवू शकत नाही. पैसा असून पण माणूस फुकट आहे. कारण मी हॉस्पिटल परत पोहोचणं, हंड्रेड टक्के ब्लॉकेज असलेला माणूस तुमच्या पुढ्यामध्ये आज दहा दिवसामध्ये उभा आहे. डॉक्टरही काल चेकिंगला बोलला होता मला, खूप आश्चर्यचकित झाले डॉक्टर, कारण त्यांनी विचारला किती चालता म्हणून शनी, त्यांना अडीच ते तीन किलोमीटर मी सांगितला काल.
तर एवढं कसं काय शक्य झालं? म्हणून मी त्यांना रॉयल फिटनेसचं सर सगळं संपूर्ण विचारलेलं आहे, कारण मलाही ती शंका होती. कारण आता इथं जॉईन झालेला मी आठ नऊ महिने झाले फक्त, जास्त काही दिवस झाले नाही. जवळजवळ अठ्ठावन्न एकोणसाठ वर्ष मी लोकांच्या मध्ये काढले. त्यांचा खानपान सर्वामध्ये चेंजिंग इथं आल्यानंतर सर झालंय. आणि एवढे डिसॉल्ट होते की आज मला खरंच काय राहिले नाही, म्हणून मी इथं फिट आहे. रॉयल फिटनेस नसेल, रॉयल फॅमिली ज्याच्या नशिबाला नसेल, तो उभ्या आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही. हे बोलणं सोपं आहे, पण प्रत्यक्षामध्ये अनुभव घेतलेला मी माणूस आज तुमच्या पुढ्यामध्ये उभा आहे.
येस सर, तुम्ही ज्यावेळेस या फॅमिलीमध्ये आला होतात सर स्टार्टिंगला, तर त्यावेळेस किती किलोग्रॅम वजन होतं तुमचं?
माझं त्र्याण्णव पॉईंट आठ म्हणजे जवळजवळ चौऱ्याण्णव किलो वजन होतं. आज सेवन्टी एट वजन आहे, अठ्याहत्तर किलो.
ओके,
म्हणजे
अठ्याहत्तर किलो वजन म्हणजे सोळा किलो वजन तुम्ही या फॅमिलीमध्ये येऊन तुम्ही कमी केलेलं आहे, बरोबर आहे?
होय होय.
ओके, सो सोळा के जी वजन म्हणजे पहा चुकीची लाईफस्टाईल. सध्या आप्पा वय किती आपलं?
एकोणसाठ, आता साठाव्या वर्षात पदार्पण करीन या तीन महिन्यांनी.
ओके, तर साठाव्या वर्षामध्ये ते पदार्पण करतायत तीन महिन्यात आता. तर एकोणसाठ वर्षामध्ये त्र्याण्णव किलो वजन, तिथपर्यंतची चुकीची लाईफस्टाईल, आणि त्याच्यामुळं कुठेतरी कुठेतरी त्यांचं लाईफ आहे ना एकदम हे हे झालं होतं. पहा, पाहू शकता तुम्ही आता त्यांचा बिफोर आणि आफ्टर या ठिकाणी शेअर होतोय. तर त्र्याण्णव किलो वजनावरती पहा त्यांचं पोट कशा पद्धतीने वाढलेलं होतं, चेहरा पाहू शकतात, आणि एकदम म्हणजे चुकीची खानपानाची पद्धत, आपली लाईफस्टाईल, तर याच्यामुळे हे सर्व काय झालं होतं. या फॅमिलीमध्ये आले त्यावेळेस हे आपणचे पाहू शकता तुम्ही की फिंगर्स, बोटांना कशा पद्धतीचा त्रास आहे, हे त्यांच्या बोटांचा फोटो आहे पहा. म्हणजे पूर्णपणे स्किनची कातडी जी आहे बोटांची अशी जात होती. आणि खूप छान सर आता बोट, हा येस, सगळेजण फोटो पाहू शकता. फोटो नका पाहू आता आफ्टरचा, आफ्टर त्यांच्या हाताची बोटं पहा, म्हणजे काय चेंजेस घडलाय तर त्यांच्या बाबतीमध्ये, तर त्यांच्या फिंगर्स सगळ्या क्लिअर झाल्या. आणि एवढं सगळं होत असताना म्हणजे मी मी तर उलट चांगली गोष्ट अशी म्हणेन की कल्पना करा, सोळा के जी वेट लॉस झाल्याच्या नंतर त्यांना अटॅक आला, हृदयविकाराचा झटका सोळा के जी वेट लॉस झाल्याच्या नंतर आला. तोच जर का सोळा किलो वजनासह जर का त्यांना जर का आला असता तर काय कंडिशन झाली असती, त्यांच्या हृदयाने खरंच पंपिंग केलं असतं का? सोळा के जी वजन कमी केल्याच्या नंतर आज ते आपल्या बरोबर आहेत. त्यांना अटॅक ज्यावेळेस ब्लॉकेजेस दिसले त्यावेळेस सिच्युएशन कंडिशन झाली होती. आणि त्यांचा अगोदर अगोदर पाहताय तुम्ही, हा त्यांचा फोटो आहे अधूनमधून. येस, याच्याविषयी काय सांगाल आप्पा?
एक एक महिन्यानी सर या अशी सूज यायची चेहऱ्याला,
ओके ओके, पूर्ण चेहरा सुजून जायचा.
पुरा चेहरा. तीन दिवस मी घरामध्येच बसायचो, कारण हा चेहरा घेऊन आता मी हे डोळे आहेत ना ते जाणून बुजून असे रुंद केले तरी पण उघडलेत का बघा, असे तीन दिवस व्हायचे माझे डोळे.
आणि हे जे फिंगर जे तुम्हाला दाखवले ते दीड दीड वर्ष जवळजवळ अठरा ते एकोणीस महिने मी हाताने जेवलो नाही, चमच्याशिवाय जेवत नव्हतो, कारण ह्या बोटातून माझ्या ब्लड बाहेर यायचा.
Yes, yes. म्हणजे जिवंतपणे नरक यातना ज्याला म्हणता येतील, जिवंतपणे नरक यातना, की कुणाच्या बाबतीमध्ये काय वाईट व्हावं तर अ, स्वतःला जेवण करायचं तर स्वतःला आपण जेवू शकत नाही तर आपण दुसऱ्याला कसं वाढवू शकतोय?
कुणाला कुणाला लाज वाटायची.
कल्पना करा, आपण स्वतः जर का त्या हाताने जेवू शकत नाही तर एखाद्याने जर का आपल्याला काही गोष्ट मागितली तर त्याला वाढता देखील येत नसेल. म्हणजे किती कंडिशन आहे, चार माणसामध्ये आपण फिरतोय, कुणी जर का आपल्याला शेक हँड करतोय तर शेक हँड करताना आपण अ, मनामध्ये कुठेतरी आपण लाजतोय शेक हँड करताना, किंवा समोरचा व्यक्ती देखील संकुचित होतोय. म्हणजे या कंडिशनमध्ये त्यांची परिस्थिती होते. आणि या फॅमिलीमध्ये आल्याच्या नंतर किती दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट आला सर?
आठ ते नऊ महिन्यामध्ये सर, जास्त दिवस नाही मला झाले. आठ ते नऊ महिन्यामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस लोकांना आरोग्य पण दिलं. आणि
हो, म्हणजे पहा अ, एखाद्या आपल्या आपल्या बाबतीत जर का चांगलं घडलं तर आपण कसं असतो, एकदम एक्सायटेड असतो इतरांना मदत करायला. आणि तीच गोष्ट काहीशी आप्पाच्या बाबतीत होती. तर आहे त्यांचं वजन कमी झालं सोळा किलो, आणि सोळा किलो वजन कमी झाल्यानंतर दुर्दैवाने म्हणेल आणि आपलं सुदैव म्हणता येईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अ, आपल्या सगळ्या फिटनेस फॅमिलीची सर आम्हाला तो एकदा मुवमेंट एकदा सांगता का?
सर्व सर्वांचा आशीर्वाद सर, रॉयल फिटनेसचा आणि माझ्या पाठीमागे सर्वांचा आशीर्वाद, कारण डॉक्टर कंटाळले हॉस्पिटलला.
येस येस येस, नक्की. अ, सर अ, म- मला तो इन्सिडेंट जो आहे तर तो एकदा तुमच्या तोंडून ऐकायचा आहे, कारण की बऱ्याच जणांना अ, मी ज्यावेळेस सांगतो तर त्यावेळेस त्यांना ते अ, अ, समजत नाही किंवा त्याचं गांभीर्य लक्षात येत नाही. तर आपल्या सर्वांच्या समोर एक अशी व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीने अ, मृत्यू जवळून बघितलेला आहे, ज्या व्यक्तीने हृदयविकार म्हणजे काय असतो अ, आणि कशा पद्धतीने त्यातून ते वाचवलेत, तर हे तुम्हाला ते सांगणार आहेत. Yes sir, continue.
तर झोपेमध्ये होतो मी, पावणे चार वाजता पहाटे माझी छाती पूर्ण अशी वर आली होती, म्हणजे श्वास कोंडला होता, म्हणजे उठायची पण ताकद राहिली नव्हती. कसं तरी खिडकीला धरून मी उठलो. माझ्या बाजूला खिडकी एक, त्या खिडकीला विंडोला धरून शेनी मी उठलो आणि स्वतःच्या हाताने असं, आता हे इथं मी शिकलो होतो सर, म्हणून स्वतःच्या हाताने असं पंपिंग केलं जवळजवळ वीस ते बावीस वेळा. कुणाला उठवलंच नाही मी, माझ्या स्वतःच्या हाताने पंपिंग केलं, श्वास चालू झाला. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने मला टॉयलेटला आली, तिथं तर माझी अवस्था एवढी बिकट झाली की पहिली गोष्ट झोपेतनं उठलो नसतो जर रॉयल फिटनेस फॅमिली माझ्या पाठीमागे नसती, हा व्यायाम नसता तर उठलो नसतो. आणि उठल्यानंतर बाथरूममधून पण मी बाहेर आलो नसतो, कारण एवढा घाम अंगावर हे पडत होते, जसा का शावर वरून चालू करावा आणि अंगातून पाणी खाली पडावं, एकदम गार पाणी आणि टपटप अजून माझ्या कानामध्ये सर तो आवाज घुमलेला आहे.
एवढा आवाज येत होता. आणि त्यातूनही का आतमध्ये आलो, परत छाती दाबली आणि माझ्या मिसेसनी छोकऱ्याला वगैरे उठवला. त्याच्यामध्ये फार महत्वाचा वाटा आहे आपल्या उदय महाडिक सरांचा. त्यांनी मला एवढी अर्जंट ईसीजी काढून दिली आणि त्या ईसीजीवर मला पंधरा ते वीस मिनिटं डॉक्टरनी दिले होते, कारण पूर्ण ब्लॉकेज होता सर, मला अजिबात चान्सच नव्हता श्वास घ्यायला. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये इथून मी कामोठ्याला पोहोचलो, नाहीतर माझी अवस्था बिकट होती. ती पण थोडा जवळ गेलो आणि हात आणि पाय हे दोन्ही असं सुन्न पडायला लागलं होतं. परत हे असं ठोकीत दोन्ही पा हात असे ठोकत मी तिथपर्यंत कसा तरी पोहोचलो, छातीला इथं मारून आणि हात ठोकत. खाली गेल्यानंतर जी डॉक्टरांचे ते असिस्टंट, त्यांनी मला काय त्या गोळ्या दिल्या चार चावायला आणि ताबडतोब ईसीजी काढली, एन्जिओग्राफी केली, एन्जिओप्लास्टी पण लगेच ताबडतोब केली आणि साडेदहा वाजेपर्यंत मला नवजीवन, नाहीतर मी आजची ही हनुमान जयंती बघितली पण नसती.
तर हा अनुभव जो आहे ना, हा अनुभव
जवळून सर मृत्यू बघितलाय मी, कुणाच्या वाट्याला येऊ नये.
येस येस हा अनुभव हा अनुभव सर्वांनी फील करा. ते सांगतायत काय ते मनाच्या गाभाऱ्यातून, कारण की त्यांनी त्यांनी जवळून बघितलंय. तर सर्वांसाठी आरोग्याचं महत्व ज्यावेळेस आपण त्या कंडिशनमध्ये असतो ना, तर त्यावेळेस आपण काही म्हणत नाही. त्यावेळेस आपल्याला कसल्या प्रकारचा ऑप्शन म्हणजे तिथे एकच ऑप्शन आहे की मला जगायचंय आणि मला जगायचंय तर डॉक्टर सांगतील ते आपण त्या ठिकाणी करायला तयार होतो. सर तुम्ही म्हणजे इथून वीस मिनिटात कळंबोलीला जाणं, तिथं जाऊन तुम्ही लगेच लगेच अँजिओप्लास्टीचा निर्णय फास्टपणे घेतला सर. आणि
मुलगा होता सर बरोबर आणि मिसेस होती, म्हणजे भाऊला वगैरे कुणाला सांगितलं नाही, थोडेसे रागवले ते, कारण वेळच नव्हता सर. पंधरा ते वीस मिनिटं माझ्याकडे होती फक्त. त्या पंधरा ते वीस मिनिटामध्ये मुलांनी आणि मिसेसनी डिसिजन घेतले हे सर्व. खूप
आता आप्पा असं वाटतंय का, म्हणजे बघा नऊ महिन्यापूर्वी तुम्ही जॉईन झाला होता, तर नऊ महिन्यामध्ये तुम्हाला इतका सुंदरसा बेनिफिट तुम्हाला मिळाला होता, जे की आज तुम्ही तुमचे जे फोटो दाखवला बिफोरच्या फोटोमध्ये तुमचा चेहरा जो होता तर तो चेहरा सुजलेला होता, तो आता म्हणजे त्याच्यामध्ये चेंजेस झाला. तुमचे जे फिंगर्स होते याच्यात चेंजेस झाला, तुमची जी बॉडी होती याच्यामध्ये सोळा के जी वेट लॉस झाला. हे नऊ महिन्यामध्ये घडलं. कदाचित ही फॅमिली आणि हे न्यूट्रिशन आणि ही आपली सर्वांना लाईफस्टाईल ही जर का वयाच्या तिसाव्या वर्षी म्हणजे आजपासून तीस वर्षापूर्वी जर का तुम्हाला जर का हे खरंच संजीवनी मिळाली असती तर आज काहीतरी वेगळं असतं असं तुम्हाला वाटतंय?
होय होय, शंभर टक्के वेगळं असतं. हे घडलंच नसतं सर, कारण अख्ख्या माझ्या शरीराला कुठेही थोडा सुद्धा ब्लॉकेज नाहीये, फक्त एकच ब्लॉकेज झाला, त्याच्यावरून विचार करा, कुठेही ब्लॉकेज नाहीये सर.
आणि ही गोष्ट प्रत्येकाच्या आपण आपण कोणीही सांगू शकत नाहीये की आपण किती फिट आहोत.
झालं ते अनुवांशिक डॉक्टर म्हणणं आहे,
येस येस कंटिन्यू आपण.
हे अनुवांशिक आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मी न्यूट्रिशन बद्दल मी सरांना विचारलं, कारण एम डीच्या नंतर ते परत काहीतरी दोन वर्ष ते शिकलेले आहेत, फक्त हार्टचे स्पेशालिस्ट आहेत सर.
या न्यूट्रिशन बद्दलही त्यांना विचारलं. माझी मला शंका होती, त्यामुळे माझा थोडासा बीपी वाढला हॉस्पिटलला. आजपर्यंत कुठलीही गोळी नाही. आणि सरांना मी ती शंका विचारली होती का मी हे जे करतोय ते चुकीचं आहे का म्हणून शनी. त्यांचं म्हणणं ते जर नसतं तर हे दहा बारा वर्ष आधी आलं असतं किंवा एक वर्षभर आधी तुम्हाला अटॅक आला असता आणि कदाचित ह्या वजनामुळं तुम्हाला हे नवसंजीवनी मिळाली पण नसती, असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आणि हे सकस संतुलित आहार ज्या दिवशी सर इथं आलो त्याच्या तिसऱ्या दिवसापासून चालू केलंय आणि मला जीवदान ठरण्याला कारण जे आपण बोलतोय की वीस टक्के व्यायाम आणि ऐंशी टक्के हे सकस संतुलित आहार, त्याच्यावर सर मी आज तुमच्या पुढ्यामध्ये उभा आहे.
मागच्या मागच्या नऊ महिन्यामध्ये तुम्ही किती दिवस वर्कआउट स्किप केला, म्हणजे किती दिवस जॉईनच झाले नाहीत असं झालं वर्कआउटला नऊ महिन्यात?
नाही सर, असा एकही दिवस झाला नाही. फक्त बाहेर कुठं गेलो होतो एक आठ आठ दहा दिवस असा फिरायला, पण तिथेही मी माझ्या बरोबर माझ्या बरोबर असणाऱ्या माणसांनाही तिथे तो वलन लावला सर वर्कआउटचा. ती
सो पाहू शकतायत मागच्या नऊ महिन्यापासून एकही दिवस त्यांनी वर्कआउटला स्किप केलेला नाहीये. तर ही हॅबिट, हे लाईफस्टाईल चेंज करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो. खूप खूप धन्यवाद आप्पा, आणि आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला या नवीन जीवनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा आहेत. नवीन इनिंग तुम्ही स्टार्टअप केलेली आहे, तुमच्या हातून खरंच खूप साऱ्या लोकांचं भलं होणार आहे आणि याच्यासाठी ईश्वराने तुम्हाला पुन्हा नंतर हे नवीन जीवन दिलेलं आहे की तुमच्यामुळं आज जे तुम्ही सांगतायत की मी स्वतः फिट झाले, म्हणजे बा एखाद्या व्यक्तीला आपल्यामध्ये जर का लहान मूल कसं असतं बघा, निरागस, लहान मूल निरागस असतं ना, म्हणजे त्याला त्याला हे बेनिफिट काही काय समज त्याला फक्त एवढं करतं हे लय भारी आणि मग तो तो सांगतो. तर तशा पद्धतीने आप्पांचं निरागस मन, आप्पा स्वतःमध्ये इतका छान बेनिफिट झालता, त्यांचं वजन कमी झालतं, त्यांचा जो त्यांना हेल्थ रिझल्ट आलता फिंगर्सचा, बोटांच्या ह्याचा, तरी ते मनमोकळेपणाने लोकांना सांगत होते. लोकांच्या आयुष्यात त्यांनी खूप सारं भलं केलं. खूप साऱ्या व्यक्तींना त्यांनी या ठिकाणी वेट लॉससाठी मदत केली. ऍक्च्युअली त्यांना कोणत्याच गोष्टीची गरज नाही, स्ट्रॉंग पॉलिटिकल बॅकग्राऊंड मधून ते येतात, तर त्यांना लोकांना त्यांनी मदत केली. आणि कदाचित आप्पा तुमच्याकडून अजून खूप साऱ्या लोकांना मदत होणी बाकी आहे, तर याच्यामुळेच आपण सर्वजण आहोत.
नक्की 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 प्रत्येकाकडे शंका होती एवढा फिट असणारा माणूस असा झालाच कसा म्हणून.
येस येस,
कारण खानपानामधला एक डॉक्टरांनी सर अजून एक गोष्ट सांगितली की तुम्ही महिन्याला श्रीमंती दाखवता ना तुमची, चार माणसं आमच्या घरात आहेत, तीन माणसं आमच्या घरात आहेत, पण आम्ही तेलाच्या डब्याशिवाय वापरत नाही. ही श्रीमंती बोलतो घरी ठेवा, पैसे तुमच्या कामास येणार नाही. प्रत्येक माणसाला, एक माणसाला अर्धा किलो तेल महिन्याला, त्याच्याप्रमाणे दीड किलो तेल महिन्याला आणा. तीन माणसं असतील तर, चार माणसं असतील तर दोनच किलो आणा. श्रीमंती लोकांना दाखवू नका, तुमची तुमच्याकडे ठेवा. जर आरोग्य असेल तर पैसा कामाचा, आरोग्य नसेल तर तुमचा पैसा काही उपयोगाचा नाही, तुम्हाला त्या हॉस्पिटलपर्यंत तो पोहोचू शकत नाही.
Yes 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 wow, क्या बात है बॉस. आता आता नक्कीच आपण खूप महत्वाचे मुद्दा दिलेला आहे. आपल्याकडे एक सवय असते बघा, पंधरा किलो तेलाचा डब्बा उघड्याने आणायचा. आम्ही पंधरा किलो तेल खातो. पंधरा किलो तेल खाता म्हणजे तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही फॅट खातायत, कोलेस्ट्रॉल खातायत, तुमच्या बॉडीला, तुमच्या बॉ शरीरासाठी अनावश्यक घटक खातायत, आवश्यक काही खात नाहीत. आणि मग जर का असे अनावश्यक घटक जर का तुम्ही जर का खातायत तर कल्पना करा आपल्या ब्लड व्हेसल्स का एवढ्या कशा आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही तेलाचा मारा खातायत.
अजून एक सर, अजून एक- अजून एक गोष्ट शेअर करायची आहे, करू का?
येस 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 नक्कीच नक्कीच.
डॉक्टर डॉक्टरांनी सांगितली, तुम्ही जी फुकटची ऍड करता एखाद्याची, इथं वडापाव चांगला भेटतो, मी कुठल्या वडापाववाल्याला बोलत नाही, तिथं भजी चांगली भेटते, इथं मिसल चांगली भेटते, पण कधीतरी त्याच्या त्या कढईमध्ये वाकून बघा, असं डॉक्टरांचं म्हणणं आहे सर. कारण रोज त्याच्यामध्ये फक्त तो तेल टाकतो, पण आतलं तेल तो कधी बाहेर काढत नाही. आणि एकदा तापलेला तेल दुसऱ्यांदा जर भाजीला वापरला तर कदाचित तो लाभदायक ठरतो, पण तिसऱ्यांदा जर वापरला सारखा गरम करून करून तर तो पूर्ण निकामी झालेला असतो. आणि त्याच्यावर मला डॉक्टरांनी दिलेलं सर्व एक उदाहरण आहे की गाडीची वंगण असते बघा, वंगण, बैलगाडीला दोन चाकाची वंगण लावतात, एकदा कधीतरी वाकून बघा तर तेलाची क्वालिटी, आणि असा तेल जर तुमच्या शरीरामध्ये गेला तर तुमच्या शरीराची तो अवस्था काय करत असेल, याच्यावरून तुम्ही नीट विचार करा.
येस
आणि इथं हर्बल लाईफनी जर तुम्ही ऍड केली, ऍड म्हणजे खरोखर आरोग्य दिलंय हर्बल लाईफनी लोकांना, तर त्याचा तुम्हाला पैसे पैसे देखील भेटतात. आणि तिथं फुकटची ऍड करून तुमचं जीवन तुम्ही बर्बाद करताय, हे सर त्यांनी आवर्जून सांगितलं.
यस येस, नक्कीच. आपण हे सांगितले खूप महत्वाची गोष्ट आहे आणि आम्ही हे वारंवार तुम्हा सर्वांना सांगत आहोत की तेल ज्यावेळेस तुम्ही गरम करतात ते बघा, आपण शिकून अज्ञानी आहे, शिकून अडाणी असले. माझे आजोबा अंगठे बहादर आहेत, अंगठे बहादर असं त्यांना सही म्हणले ते अंगठा लावतात, परंतु त्यांना इतकं कळत होते की चांगलं खायचं आणि आजही ते नव्वद प्लस वयामध्ये ते चांगले आहेत, सदृढ जगतात. त्यांना माहिती की जेवताना काय खायचं, तेल किती घ्यायचं, काय किती घ्यायचं. त्यांनी हायब्रिड जेवण नाही खाल्लं कधी, त्यांनी नॅचरल फूड खाल्लं, एक्झरसाइज केला. आपण शाळेच्या शाळेमध्ये गेलो, शिकलोय, पण आपण इतकं शिकलोय की आपलं ज्ञान अपुरं आहे आणि त्या शिकण्याने आपला काय वाढला तर अहमभाव वाढला, इगो वाढला. म्हणजे कोणी जर का आपल्याला जर का सांगायला लागलं, नमस्कार सर, आम्ही वेलनेस कोच आहेत, सो प्लीज तुम्हाला एक अशा अशा पद्धतीचा डाएट प्लॅन आहे तुम्ही, तर त्यावेळेस माणसाचा इगो मूड येतो, इगो, अरे मी वकील आहे, अरे मी इंजिनियर आहे, अरे मी डॉक्टर आहे, अरे मी शिक्षक आहे, अरे मी पोलीस आहे. आणि पोलीस आहे, वकील आहे, शिक्षक आहे, डॉक्टर आहे, आणि वैयक्तिक तुम्हाला आजारांनी ग्रासलेलं आहे आणि कुणीतरी व्यक्ती आहे जो मनातून तुमचा आजार दूर करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रयत्न करतो, त्या ठिकाणी तुम्ही ऐकत नाही, तर ते शिक्षण काहीच कामाचं नाहीये. आणि आप्पांचा अनुभव हा आपल्या सर्वांचे डोळे उघडणारा अनुभव होता. मागील चार वर्षापासून आम्ही ह्याच गोष्टी वारंवार सांगतोय, आपल्या हेल्थ टॉकच्या माध्यमातून हेच सांगतोय. आणि जर का लास्ट वीक मधला जो हेल्थ टॉक जर का तुम्ही जर का अटेंड केलेला असेल, आजही आपल्या युट्यूब चॅनलला तो रेकॉर्डेड आहे, तर त्याच्यामध्ये पहा तुम्हाला तीच गोष्ट सांगितलेली की ड्युरिंग एक्सरसाइज तुमची हार्टबीट किती पाहिजे, कशी ठेवू शकतात, हृदयाची काळजी घेणं म्हणजे ऍक्च्युअल काय आहे, आणि हे तुम्हाला करणं आहे, हे नॅचरल आहे. कुणालाही हृदयविकार येऊ शकतो जे सांगता येत नाही, कारण आणि मॅक्झिमम हृदयविकार हे मॉर्निंगला येतात. याचं रिझन देखील आहे, नायट्रिक ऑक्साईडची लेवल तुमची मॉर्निंगच्या वेळेस कमी झालेली असते, ऑक्सिजन लेवल, आणि कुठेतरी ब्लड सर्क्युलेशन त्यावेळेस थांबतं, कारण ब्लडमध्ये तुमच्या कोलेस्ट्रॉलच्या भिंती तयार झालेल्या आहेत ब्लड वेसल्समध्ये, आणि ते कुठेतरी तुमच्या शरीराला मारक ठरतं. तर निश्चितपणे आज आप्पांनी आपले डोळे उघडले, आपल्यात एक अशी व्यक्ती की ती ती जवळून पाहून आलेली. तर निश्चितपणे आपल्या सर्वांसाठी सांगतो, बाबांनो, चार पैसे कमी कमवा, चार पैसे कमी कमवा, पण जे पैसे तुम्ही कमवलेत ना तीन रुपये, त्या तीन रुपयांचा उपभोग आणि आनंद घेण्यासाठी तुम्हाला शरीर पाहिजे. या जगामध्ये कमवलेल्या पैशांचा आनंद घ्यायला शरीर लागतं. ज्या दिवशी तुमच्याकडे शरीर नसेल ना, त्या दिवशी पन्नास लाखाच्या फॉर्च्युनरचा तुम्ही आनंद घेऊ शकत नाही, त्या दिवशी तुम्ही घरातल्या पन्नास हजाराच्या एसीचा आनंद घेऊ शकत नाहीत, त्या दिवशी तुम्ही तुमच्या पाच कोटीच्या बंगल्याचा आनंद घेऊ शकत नाहीत. काही नाही, काही नाही. ज्या जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंतच तुम्ही लाभ घेणार आहेत. मग जर का तुमची पन्नास हजाराची जर का सॅलरी आहे, एक लाख रुपये जर का तुमची मंथली सॅलरी आहे, तर त्या एक लाख रुपये मंथली सॅलरी तुम्हाला मिळते कारण की तुमचं शरीर जिवंत आहे. आणि त्या एक लाख रुपयाच्या सॅलरीचा आनंद तुम्ही तोपर्यंतच घेऊ शकता जोपर्यंत शरीर आहे. ज्या दिवशी तुम्ही हॉस्पिटलाइज होता ना, तर त्या दिवशी तुम्ही आनंद नाही घेऊ शकत. या सप्पा, आम्हाला ऐकायचं एकच गोष्ट तुम्हाला विचारू इच्छितोय की अचानक ज्यावेळेस मेडिकल कंडिशन उभा राहते आपल्या घरामध्ये, तर त्यावेळेस आपले खूप सारे लोक आयुष्यभर पहा म्हणजे पोटाला चिमटा घेऊन पैसे कमवत असतात, पैसे सेव्हिंग करत असतात. तर अँजिओप्लास्टी केली, अँजिओप्लास्टीचा तुमचा खर्च किती रुपये झाला आप्पा हॉस्पिटलचा?
सर गेला साडे साडेचारच्या आसपास गेला, तीन प- चार पस्तीसच्या आसपास गेला.
आणि किती दिवस हॉस्पिटलमध्ये होते तुम्ही?
सात सात दिवस होतो सर, चार दिवस आयसीयूला होतो. आ, इथून खूप इंजेक्शन टाकली होती मानेमधून, जवळजवळ पंचवीस पॉईंट होते इथून. अट ए टाइम चार चार पाच पाच इंजेक्शन इथून चालू होती. शरीराला ज्या पद्धतीची गरज होती त्या पद्धतीने ते मशीनद्वारे इथून इंजेक्शन सोडत होते मानेतून. असला गठ्ठा होता इथं इंजेक्शनाच्या पॉइंटचा.
अं, खूप खूप झालं सर.
तर अ, फक्त अ, म्हणजे सात दिवस अ, आपण हॉस्पिटलमध्ये होतोय, तर अँजिओप्लास्टीचा खर्च त्यांचा साडेचार लाख रुपयापर्यंत गेलेला आहे टोटल. त्यांनी जर का अ, त्यांना लाईफस्टाईल जर का सुंदर जगायची होती, सुंदर जर का ते लाईफस्टाईल जगली असते मागच्या दहा वीस वर्षात, तरी साडेचार लाख रुपये त्यांना खर्च आला नसता. सकाळी दररोजचं एक्सरसाइज करताय तुम्ही, काय खर्च येतो हो तुम्हाला सकाळच्या दररोजचा व्यायाम?
काय नाही सर, लोकांना सर त्याचीच भीती वाटते मला, का वाटते मला कळत नाही. एकही दिवस नाही माझा असा का हे हर्बल लाईफचा शेक मी घेतला नाही आणि मला चैनी पडत नाही. आता डॉक्टरने सांगितलं फक्त हार्ड वर्क नाही करायचा, पण तरी कूल डाऊनला मी इथं हजर होतो, चालतो आणि कूल डाऊनला हजर होतो. अरे गोळ्या एवढ्या देतो तर काल तेरा हजाराच्या गोळ्या दिल्या तो.
येस येस
मला त्या गोळ्यांच्या बद्दल नाही काय बोलायचा, पण ही लाईफ काय ही जगण्यामध्ये अर्थ नाही ना. लवकरच गोळ्या बंद करीन सर, माझी मला गॅरंटी आहे.
येस, निश्चित. म्हणजे हॉस्पिटलचा खर्च वेगळा आणि त्याच्यानंतरच्या गोळ्यांचा खर्च वेगळा. आणि पहा, त्या गोळ्या खात असताना तो हॉस्पिटलमध्ये पडलेला असताना त्या व्यक्तीची सिच्युएशन बघा कशी आहे. म्हणजे अं, आनंदाने व्यक्ती खर्च नाही हो करत. तर आपल्याला इथं फक्त एक्सरसाइज करायचा आहे, एक स्मॉल कॉन्ट्रीब्युशन तुमची अं, ज्याप्रमाणे ईएमआय असतो ना, त्याप्रमाणे इन्व्हेस्टमेंट करू राहिले तुम्ही तुमच्या बॉडीसाठी. ओके, तर ज्याचे कुणाचे पोटाचे घेर वाढलेले आहेत बाबांनो, वेळीच सावध व्हा, क्योंकि मिस कॉल येत नाही त्याचा. हॅलो, त्याचा तिकडून मिस कॉल येत नाही, ते डायरेक्ट तिकडून लाईट कनेक्शन कट करून टाकतो. विषय क्लोज, विषय क्लोज पुन्हा. तर अ, निश्चितपणे आप्पा तुम्हाला पुढच्या लाईफसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. Thank you, धन्यवाद.